ए हातले बही शिकंदन वचन धरा मारुतीन म्हणे मा पायामध्ये तोडा गणपतीन म्हणे मला गुलालाचं ताट मारुतीन म्हणे मला शेंदराचं बोट गणपतीन म्हणे मला कार्यात म्हण मारुतीन म्हणे मा यशीमध्ये ठाण गणपतीन म्हणे मी पार्वतीचं पुत मारुतीन म्हणे मी अंजनीचं सुत गणपती म्हणे मी शारदाचा पती गणपतीने म्हणे मी शारदाचा पती मारुतीन म्हणे मी रामाचा भक्त भारी. ए हाती बही कोण उचलीन म्हणे बाण याला सीता मी देईन अरे ध्यान रावण याला बाण उचला तारण बाण घेऊन पडला धरणीवर ठोकला आणि प्राण रावण धावण राम याला बाण उचला तारण बाण घेऊन पडला धरणीवर रामाने डाव्या चरणात बाण उचलून गरण गरण फिरून तुकड्यान केले दोन. ए हात धन्यवाद. रामाने डाव्या चरणात बाण उचलून गरण गरण फिरून तुकड्यान केले दोन. सीताबाई हार घाली ती भाऊ आनंदन देवकीन म्हणे वासुदेवाला बाळन गोकुळ हलन यावा बाळ जन्मला मुकुंद नाही केलं काजळ गंध भंडारा भोग्य मान्य देव मासान भानून कारण मासान वाण्याची ही जेजुरी सोन्याची खंडेरायन पैलवानाची आहारची अंटळी की जय.